नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या माध्यमातून पीएम किसान योजनेअंतर्गत शासनाला काही सूचना दिलेल्या आहेत. त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की 6000 रुपयाऐवजी आता पीएम किसान योजनेअंतर्गत 30,000 रुपये शेतकऱ्यांना द्यावेत. या संदर्भातही सगळ्यात महत्त्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर पीएम किसानचा पुढचा हप्ता मग आता 2000 रुपये येणार का 10,000 रुपये येणार, कोणत्या तारखेला येणार, नमो शेतकरीचा हप्ता त्या हप्त्याबरोबर येणार का, या संदर्भात संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याणमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, पीएम किसान नमो शेतकरीचा अपडेट पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या माध्यमातून केंद्र सरकारला सूचना दिलेल्या आहेत की जसं की आपण पीएम किसान योजना सुरू केली आणि पीएम किसान योजना सुरू केल्याच्या नंतर शेतकऱ्यांना आपण वार्षिक 2-2 हजार रुपयाचे 3 हप्ते, 4 हप्त्या, 4 महिन्याला एक हप्ता 2000 रुपयाचा असे मिळून आपण 6000 रुपये देतो असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आता शेतकऱ्यांचा खर्च वाढलेला आहे, उत्पन्न कमी झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत 6000 रुपयाऐवजी 30,000 रुपये द्यावेत अशा सूचना देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या माध्यमातून केंद्र सरकारला दिलेल्या आहेत. म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, याचबरोबर देशाचे आपण जर पाहिलं तर केंद्रीय कृषी मंत्री यांना सुद्धा दिलेले आहेत. यानंतर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. परंतु आता या सूचनांचं पालन सरकार किती करतं हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. परंतु जगदीप धनखड यांच्या वक्तव्यावरून किंवा यांनी दिलेल्या सूचनेवरून आता पुन्हा पीएम किसान योजनेअंतर्गत निधीच्या वाढीला आता बळ मिळालेलं आहे असं आपण बोलू शकतो. परंतु मित्रांनो, आता जे काही आता यांच्या माध्यमातून जे काही सूचना दिल्या आहेत त्यांनी सांगितलं की पीएम किसान योजनेअंतर्गत आता 6000 रुपयाऐवजी 30,000 रुपये द्यावेत. परंतु हे 30,000 रुपये देत असताना आपण जर पाहायला गेलं तर आता सध्या जो काही पीएम किसानचा शेतकऱ्यांना हप्ता येत आहे तो 2000 रुपयाचा येत आहे, 4 महिन्याला 2000 रुपये आणि 30,000 रुपये जर केले तर 4 महिन्याला 10,000 रुपये, म्हणजे 10,000 रुपयाचे 3 हप्ते, 10 10 10 10 10 हजार रुपयाचे 3 हप्ते मिळून 30,000 रुपये असे शेतकऱ्यांना द्यावे अशा सूचना केंद्रीय त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर आता हे सगळ्यात महत्त्वाचं अपडेट होतं. परंतु आता हा पीएम किसान योजनेचा पुढचा हप्ता कोण्या तारखेला येणार या संदर्भात आपण शेवटी बोलूयात. परंतु हे पीएम किसान आणि नमो शेतकरी, आता आपल्या महाराष्ट्र राज्यातील नमो शेतकरीसाठी 93,66,000 शेतकरी पुढच्या हप्त्यासाठी पात्र झालेत आणि पीएम किसानसाठी सुद्धा 93,66,000 शेतकरी पात्र झालेत आणि देशातील शेतकरी पीएम किसानसाठी 11 कोटी शेतकरी पात्र झालेत, हे मात्र मी तुम्हाला अगोदर सांगतो. यानंतर शेतकऱ्यांना महत्त्वाचं काम करायचं, जसं की केंद्राच्या कृषी विभागाच्या माध्यमातून, याचबरोबर आपल्या राज्याच्या कृषी विभागाच्या माध्यमातून वेळोवेळी शेतकऱ्यांना आवाहन केलं जात आहे की शेतकऱ्यांना लँडचा प्रॉब्लेम जर नो असेल तर तुमचा दुरुस्त करा. याचबरोबर तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर ते लवकरात लवकर करून घ्या. याचबरोबर केवायसी केली नसेल तर केवायसी देखील सुद्धा करून घ्या. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर हे तीन कामं किंवा तुमचं जे फार्मर ID किंवा किसान कार्ड हे जर काढलेलं नसेल तर ते तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या, कारण की किसान कार्डाशिवाय तुम्हाला येणारे पीएम किसान आणि नमो शेतकरीचे हप्ते येणार नाही. यानंतर आपण जर पाहिलं गेलं तर नमो शेतकरीच्या सुद्धा योजनेच्या निधीच्या वाढीबाबत काही तरतूद होणार अशा बातम्या पसरत होत्या किंवा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार, परंतु अर्थसंकल्प झाला, मागचं काही मोठी एक मंत्रिमंडळाची बैठक झाली, या बैठकीमध्ये कोणता निर्णय झाला नाही. परंतु आता जर पाहिलं गेलं तर येणारं पावसाळी अधिवेशन आहे आणि पावसाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी योजनेअंतर्गत सुद्धा 6000 रुपये ऐवजी 9000 रुपये होण्याची शक्यता 90% आहे, हे तर कन्फर्म आहे. आणि पीएम किसानचे जे काही उपराष्ट्रपती यांनी सूचना दिलेल्या आहेत त्याचं सूचनाचं पालन जर सरकारने केलं तर नक्कीच वार्षिक 30,000 रुपये शेतकऱ्यांना मिळू शकतात. तर आता आपल्या मूळ आणि मुख्य विषयावर येऊयात, कारण की पीएम किसानच्या 20व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत भरपूर शेतकरी आहेत आणि नमो शेतकरीच्या सुद्धा 7व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत भरपूर शेतकरी आहेत. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की पीएम किसानचा 20वा हप्ता या जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा या जून महिन्याच्या नंतर जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येऊ शकतो. आणि आपण जर पाहायला गेलं तर जवळपास आज आहे 21 तारीख, परंतु 26 जून किंवा 27 जून पर्यंत हा पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतो. आणि हप्त्याबरोबरच नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. परंतु शेतकऱ्यांना हे 3 ते 4 महत्त्वाची कामं केली तरच हे हप्ता जमा होणार आहे किंवा नाहीतर जमा होणार नाहीये. याचबरोबर आता शेतकरी म्हणतील की आमचा 2000 रुपयाचा हप्ता जमा होईल का 10,000 रुपयाचा होईल, तर त्या शेतकऱ्यांना सांगतो की फक्त उपराष्ट्रपती यांनी सूचना दिलेल्या आहेत, म्हणजे काय कन्फर्म झालेलं नाहीये. हे कन्फर्म करणं देशाचे पंतप्रधान यांच्या हातामध्ये असते किंवा कृषी मंत्री असतील किंवा इतर काही त्यांचे मंत्री असतील त्यांच्या हातामध्ये असतं, परंतु सध्या कन्फर्म झालं नाही. त्यामुळे पीएम किसानचा जो काही येणारा हप्ता आहे तो फक्त 2,000 रुपयाचा येणार आहे आणि नमो शेतकरी सुद्धा 2,000 रुपयाचा येणार आहे. म्हणजे 25 किंवा 26 जून रोजी जर शासनाने हा हप्ता ट्रान्सफर जर केला तर पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचे 2000, नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याचे 2000 असे मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये येणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारने या पीएम किसान योजनेमध्ये काही बदल केले, ज्यामध्ये काही स्वतःहून शेतकरी सरेंडर झालेले आहेत, त्या शेतकऱ्यांना परत लाभ घेता येणार आहे. काही शेतकरी ऑलरेडी पीएम किसान योजनेअंतर्गत बाहेर पडले, त्यांना परत लाभ घेण्याची संधी एक संधी शासनाने दिलेली आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर काही शेतकऱ्यांना पीएम किसानचे काही मागचे हप्ते आले नाहीत, नमो शेतकरी सुद्धा मागचे काही हप्ते आले नाहीत. अशाही शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरी अंतर्गत बाकी जे काही हप्ते राहिलेले आहेत ते त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, अशी माहिती केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. स्पष्टपणे जर सांगायचं झालं तर भरपूर बरेच सारे शेतकरी असे आहेत की पीएम किसान योजनेअंतर्गतचे त्यांना 13 हप्त्यापासून पुढचा हप्ता चालला नाही, म्हणजे 13 हप्ते आलेत, 14वा हप्ता आला नाही, 15वा आला नाही, 16वा नाही, 17वा नाही, 18वा नाही आणि 19वा सुद्धा नाही. असे मागचे ज्या शेतकऱ्यांचे हप्ते बाकी आहेत त्या शेतकऱ्यांचे 20व्या हप्त्याबरोबर पैसे येणार, म्हणजे मागचे 7 हप्त्याचे पैसे एकदाच ह्या 20व्या हप्त्याबरोबर येतील, म्हणजे 7 हप्त्याचे एकूण 14,000 रुपये त्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत ते येणाऱ्या 20व्या हप्त्याबरोबर येणार आहेत. यानंतर बरेच सारे शेतकरी आम्हाला काही कमेंट्स करतात की दादा आम्हाला पीएम किसानचे पैसे येतात, मग नमो शेतकरीचे पैसे येत नाहीत किंवा नमो शेतकरीचा एक किंवा दोनच हप्ता जमा झाला आहे, बाकीचे हप्ते आमच्या खात्यामध्ये जमा झाले नाही. असे जर शेतकरी असतील तर काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे आतापर्यंत जवळपास 6 हप्ते वितरित झालेत, परंतु काही शेतकऱ्यांना 2च हप्ते आलेले आहेत. मग राहिलेले 4 हप्ते 7व्या हप्त्याबरोबर येतील. 4 हप्त्याचे 8,000 रुपये आणि 7व्या हप्त्याचे 2,000 रुपये असे मिळून 10,000 रुपये त्यांना येतील. आणि काही शेतकऱ्यांचे आपण जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांना 13 हप्त्यानंतर पीएम किसानचा हप्ता भेटला नाही, मग त्या शेतकऱ्यांना पीएम किसानचे मागचे राहिलेले सगळे 14,000 रुपये आणि नमो शेतकरीचे हे काय तिसऱ्या हप्त्यापासून काही शेतकऱ्यांना भेटले नसतील तर नमो शेतकरीचे 10,000 रुपये आणि पीएम किसानचे 14,000 रुपये असे मिळून 24,000 रुपये त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणाऱ्या हप्त्याबरोबर येतील, हे मात्र कन्फर्म आहे. आणि बरेच सारे शेतकरी असे त्यांना ऑलरेडी सगळे हप्ते भेटलेत, मग त्यांना पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचे 2,000, नमोच्या 7व्या हप्त्याचे 2,000 असे मिळून 4,000 रुपये त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार. परंतु हे सगळं करत असताना हे सगळं तुम्ही जर पात्र असाल तरच या हप्त्याचे पैसे जमा होणार. पात्र होण्यासाठी तुम्हाला 4 महत्त्वाची कामे कृषी विभागाच्या माध्यमातून सांगली. तुम्हाला फार्मर ID काढायचा आहे, KYC करायची आहे, आधार सीडिंग करायचं आहे, यानंतर तुम्हाला जी काही लँडचा प्रॉब्लेम आहे ते सुद्धा दुरुस्त करायचं. ही महत्त्वाची कामं करायची आहेत. ही कामे केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये हे हप्ते जमा होणार नाहीत. तर आपण जर पाहायला गेलं तर देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या माध्यमातून महत्त्वाच्या अशा सूचना केंद्र सरकारला केल्या जातात. केंद्र सरकार ह्या सूचनांचं किती गांभीर्याने पालन करतं हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.